नमस्कार, आज आपण इथे प्रिन्सेस कटमध्ये कप्स कसे घालायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी फ्रंट साईड कटिंग करून घेतलेली आहे. प्रिन्सेस कटमध्ये कप्स घालायचे असतील तर जे आपण अस्तर कटिंग करून घेतो त्याच मापाने ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचा आहे आणि अस्तर आणि ब्लाऊज पीस अलग अलग शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी आधी अस्तर जोडून घेते शिलाई करून अशा पद्धतीने. अस्तर उलट्या साईडून शिलाई करून घ्यायची आहे. इथे बगलची साईड आहे ती वरच्या साईडला ठेवून घ्यायची आणि शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी डबल शिलाई देऊन घेते. त्याच्यानंतर आपले प्रिन्सेस कटचा जो मधी पव येतो तिथे आपल्याला दोन कट देऊन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी दोन्ही पार्ट अस्तरचे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण इथे ब्लाऊज पीस जे कटिंग करून घेतलेले आहे ते शिलाई करून घ्यायचे आहे. उलटी सरळ बाजू बघून घ्यायची आणि चॉक किंवा पिन लावून घेऊ शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे.
इथे मी दोन्ही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी तुम्हाला दाखवते, कप्सला मी इथे कापड लावून घेणार आहे, कारण आपला जो ब्लाऊज पीस आहे तो खूप पातळ आहे. आपण जर डायरेक्ट कप्स घातले तर बाहेरच्या साईडहून दिसतील, त्याच्यासाठी इथे मी अस्तर लावून घेते. साईडचा एक्स्ट्राचा कापड कटिंग करून घेते. अशा पद्धतीने आपल्याला दुसरे कप्स आहे तो देखील तयार करून घ्यायचा आहे. इथे मी दोन्ही कप्स तयार करून घेतलेले आहेत. इथे आपण शिलाई करून घेतलेली होती तिथे मी प्रेस करून घेतलेले आहे. आणि आता आपण इथे मी जे प्रिन्सेस कटची शिलाई ती अस्तर आणि ब्लाऊज पीसची बराबर एकमेकावरती आली पाहिजेत अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आणि साईडहून शिलाई करून घ्यायची. इथे मी खालच्या साईडला थोडी शिलाई ठेवलेली आहे कप्स घालण्यासाठी आतमध्ये. इथे मी दोन्ही पार्टवर शिलाई करून घेतलेली आहे आणि साईडचा एक्स्ट्राचा जर कापड असेल तर कट करून घ्यायचा. इथे मी गळा बराबर आहे की नाही ते चेक करून घेते. वरच्या साईडला अर्धा इंच शोल्डरसाठी सोडून घ्यायचं आणि गळा जर कमी असेल तर बराबर माप टाकून घ्यायचे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. खालच्या साईडून मी गळ्याची रुंदी 2.5 इंच ठेवलेली होती, त्याच्या मापाने इथे मी माप टाकून घेते आणि कटिंग करून घेते.
आता इथे मी आय हुकची पट्टी लावून घेते. तर आयच्या पट्टीसाठी मी 2.5 इंचाची पट्टी कटिंग करून घेतलेली आहे. पहिल्यांदा उलट्या साईडून शिलाई करून घ्यायची, त्याच्यानंतर सरळ बाजूला पलटवून घेऊन शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे मी हुकसाठी पट्टी जोडून घेते. तर त्याच्यासाठी मी 1.5 इंचाची अस्तरचं कापड कटिंग करून घेतला होता. इथे मी दोन्ही साईडला पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते कप्स घालायचे ते कसे घालायचे. तर इथे मी आतमध्ये कप्स टाकून घेतलेला आहे, व्यवस्थित ठेवून घ्यायचा. खालच्या साईडून मी 3 इंच खालच्या साईडला राहील अशा पद्धतीने कप्स घातलेला आहे आतमध्ये. अस्तरची जी शिलाई येते आणि वरती ब्लाऊज पीसची जी शिलाई येते ती बराबर एकमेकावरती आली पाहिजेत अशा पद्धतीने कप्स घालून घ्यायचा आणि नंतर सुई धाग्याने 2 टाके घालून घ्यायचे. जिथे शिलाई येते तिथे टाका घालून घ्यायचा, जेणेकरून बाहेरून शिलाई दिसणार नाही अशा पद्धतीने. इथे मी खालच्या साईडून ओपन ठेवले होते तिथे मी शिलाई करून घेते. इथे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की 3 इंच आहे की नाही ते. बराबर 3 इंचावर माप टाकून घ्यायचे आणि कप्स व्यवस्थित ठेवून घ्यायचा. अस्तरची शिलाई आणि ब्लाऊज पीसची शिलाई बराबर आली पाहिजे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि टाका घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडचे कप्स टाकून झालेले आहेत माझे. आता इथे मी गळ्याला पायपिंग करून घेतलेली आहे दोन्ही साईडच्या. इथे दोन्ही साईडचे पार्ट तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.